नमस्कार मित्रांनो, रशियन लेखक मॅक्सिम गोर्की म्हणतात की साहित्य हे समाजाचं प्रतिबिंब असतं, पण अण्णाभाऊंचं साहित्य हे त्या प्रतिबिंबात क्रांतीची ठिणगी पेटवतं. शरदचंद्रांनी देवदास सारख्या कादंबरीतून बंगालच्या स्त्रियांना आवाज दिला, तर अण्णाभाऊंनी महाराष्ट्रातील वंचित स्त्रियांच्या दुःखाला चित्रासारख्या कादंबरीतून मंच दिला. जसं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण, संघटन आणि संघर्षाचा मंत्र दिला, तोच मंत्र अण्णाभाऊंनी फकीरा सारख्या साहित्य क्रांतीतून जिवंत करून दाखवला. मित्रांनो, अण्णाभाऊंच्या साहित्याने समाजातील वंचितांना जागृती दिली, त्यांच्या हक्कासाठी लढायला शिकवलं, समतेची भावना रुजवली आणि म्हणूनच मला अण्णाभाऊंच्या साहित्याचा केंद्रबिंदू मानवतावाद वाटायला लागतं. आणि आज त्याच विषयावर विचारमंथन करण्यासाठी आपणा सर्वांसमोर उभा आहे सन्माननीय ज्ञाते, वक्ते व रसिकजन हो, आपणा सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. मी स्पर्धक सांकेतिक कोड क्रमांक 20 या प्रगल्भ व्यासपीठावरनं विषय मांडतोय, अण्णाभाऊंच्या साहित्याचा केंद्रबिंदू मानवता. मित्रांनो, स्वातंत्र्य आणि न्यायाचा मर्म जाणणारा, मानवतेचा धर्म रुजवणारा, वंचितांच्या वेदना शब्दबद्ध करणारा साहित्य सम्राट म्हणजे लोकशाहीर Anna Bhau Sathe. भावार्थ असा मानला जातो की नामदेव ढसाळांनी अण्णाभाऊंच्या लेखणीला मजुरांच्या मुठीत दडलेला ज्वालामुखी म्हटलं. प्रेमचंदांनी अण्णाभाऊंच्या लावण्यात श्रमाचा रणघोष पाहिला. विठ्ठल उमापांनी त्यांच्या ओव्यांना श्रमिकांची आरती ठरवलं. दया पवारांच्या वाङ्मय प्रवाहाला अण्णाभाऊंच्या संघर्ष कथेने पानवठा दिला. तीच अण्णाभाऊंची साहित्य क्रांती वाचली की डोळे पाणावतात, पण तेच पाणी कधी साहित्य संघर्ष क्रांती करून अन्यायाची पाळंमुळं उपटायला लागतं. मॅडम, महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात की जोवर समाजातील शेवटचा माणूस सुखी होत नाही तोवर समाज प्रगत होत नाही. आणि हाच अण्णाभाऊंच्या साहित्याचा खरा गाभा आहे. फुले, शाहू, आंबेडकर यांनी उभं केलेलं विचारांचं विश्व अण्णाभाऊंच्या साहित्यातनं थेट जनतेपर्यंत पोहोचलं. अण्णाभाऊंच्या रूपा, रत्ना, पाझर, चित्रा या कादंबऱ्या स्त्रियांच्या अस्तित्वावरील, तिच्या जगण्यासाठीच्या लढाईवरील स्त्री संघर्षाची गाथा आहे. स्त्री हा समाजाचा कणा आहे, हा विचार अण्णाभाऊंच्या साहित्यातनं वारंवार मोडतो. संघर्ष आणि आग, तांबड्या मातीतील घाव या कादंबऱ्यांमध्ये ते असमानतेशी झुंज दाखवतात. चांदणे ही कथा गरीब माणसाच्या दुःखाची जरी असली तरी ती आत्मविश्वास जागवणारी आहे. अकलेची गोष्ट, देशभक्त घोटाळे, शेटजीचं इलेक्शन यामध्ये शिक्षणाचं महत्व आणि भ्रष्टाचार विरोधी संदेश दिसतो. मुंबई कोणाची, मुंबईचा कामगार या पोवाड्यामध्ये शहर उभं करणाऱ्या मजुरांचा सन्मान दिसतो. मित्रांनो, फकीरा कादंबरीमध्ये फकीरा म्हणतो की घाव दिला तर घाव देतो, ही ओळ फक्त बंडखोरीची नाही तर अन्यायाविरुद्ध स्वाभिमानाने लढण्याची प्रेरणा देतं. आणि या कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्तम कादंबरी पुरस्कार मिळाल्यानं तिचा प्रभाव मान्य झाला.
मित्रांनो, असं म्हणतात की साहित्य हा समाजाचा आत्मा असतो, पण अण्णाभाऊंच्या साहित्याने तो आत्मा पेटवून लोकांना जागं केलं. कष्टाचं सोनं होतं हा संदेश त्यांनी आपल्या प्रत्येक पोवाड्यात दिला. भाकरीसाठी लढणारा हात जेव्हा स्वाभिमानासाठी उभा राहतो तेव्हा तो समाज भविष्य घडवतो, हे अण्णाभाऊंच्या साहित्याने शिकवलं. 1948 मध्ये अण्णाभाऊ आपल्या पहिल्या दलित साहित्य संमेलनात म्हणतात की ही पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून दिनदुबळ्या कष्टकरी कामगारांच्या हातावर तरलेली आहे. मित्रांनो, हे श्रम आणि समतेचं संयुक्त तत्व आजच्या सामाजिक न्याय धोरणासाठी फार महत्वाचं आहे असं मला वाटतं. कामगार हक्क चळवळीत योगदान देणारे अण्णाभाऊ आपल्या शाहिरीतून प्रथम वंदन भूमाते चरणा, तदनंतर शिवबान चरणा, शहीदांच्या बलिदाना स्मरुणी गातो कवना असं कृतज्ञतापूर्व म्हणणाऱ्या अण्णाभाऊंचं साहित्यात किती मोठं योगदान होतं हे वास्तव सांगण्यासाठी मला कोण्या ज्योतिषाची गरज लागत नाही. पण सर, अण्णाभाऊ फक्त लेखक नव्हते, तर ते मानवमुक्तीचे लोकशाहीरही होते. त्यांनी भूक, जात, श्रम, स्त्री, शिक्षण, शहर, गाव, खेड या सर्वांवर माणूस हा माणूस असतो या नजरेने लिहिलं. त्यांच्या शब्दांनी आंदोलने पेटवली, त्यांच्या लोकगीतांनी मजुरांना आवाज मिळाला, त्यांच्या लोकनाट्याने लोकशाहीला ऊर्जा मिळाली. काळ बदलला पण अण्णाभाऊंच्या मूल्यांची ज्योत अजूनही विझलेली नाही. आणि म्हणूनच मला आजही अण्णाभाऊंच्या साहित्याचा केंद्रबिंदू मानवतावाद वाटायला लागतं. मित्रांनो, कामगार संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात एकीच्या बळाने बदलू ही दुनिया सारी असा जाज्वल्य संदेश त्यांनी दिला. ही महाराष्ट्र भूमी घामाची, श्रमाची, संत शाहिरांची, आणि त्या भूमीचा वाटाड्याहून अण्णाभाऊ म्हणतात, एकजुटीच्या या रथावरती आरूढ होऊन चलबापुरती महाराष्ट्र निर्मूलन जगती प्रगट करी निज नाव. आणि मित्रांनो, आज त्यांच्या विचारांवर चालणं म्हणजे मानवतेची पूजा करणं. पण मित्रांनो, अण्णाभाऊंचं साहित्य म्हणजे केवळ कथा, कादंबऱ्या, पोवाडे नव्हे, तर ती एक मानवमुक्तीची चळवळ आहे. अण्णाभाऊंचं साहित्य शोषितांना स्वाभिमान, श्रमिकांना सन्मान, वंचितांना न्याय, गरिबांना स्वप्न, समाजाला एकता आणि काळाला दिशा देतं. म्हणून मी आजही ठामपणे म्हणतो की आजही अण्णाभाऊंचं साहित्य हे मानवी कल्याणाचं केंद्रबिंदूच आहे. मित्रांनो, आज गरज आहे ते अण्णाभाऊंच्या विचारांचं अनुकरण करून समाज परिवर्तनाच्या नवीन वाटेवर चालण्याची, आणि त्या वाटेवर आपण सर्व चालूया एवढाच माफक आशावाद आणि मनपूर्वक धन्यवाद.